नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज आज आपण भाई जाणार आहे गावी परत एकदा, कारण की गाईज हा जो मे महिना असतो ना, मे महिना असो, एप्रिल असो, जून असो, जुलै असो, काही असो गाईज, बट तो लग्नाचा असतो. आणि गाईज आज पण लग्न आहे, सॉरी आज नाही, ल- उद्या लग्न आहे, उद्या नाही सॉरी परवा लग्न आहे, सॉरी सॉरी माय बॅड, उद्या परवा लग्न आहे. तर गाईज आज मामा अचानक मी भयानक त्यांनी मला फोन केला की भाई लगेच रेडी हो, आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायचं. आणि आत्ता वाजते आहे दीड की दोन, हां दीड वाजून गेलाय, सॉरी हां दीड वाजून गेलाय. आणि आता आपल्याला थोड्या मिनिटांनी निघायचं. आणि आपली सर्व पॅकिंग झालेली आहे, ऑलमोस्ट सर्व पॅकिंग झालेली आहे. मेन विषय काय माहिती आहे, पप्पा पण येणार होते बट गाडीत जागा नाही मुले, काय नाही भेटलं जागा. बट काय नाही काय, पप्पा पुढच्या महिन्यात जाणार आहेत, मे मे टेन टू नाईनला जाणार आहेत तरी. हां तर काय विषय नाही. तर काय आता निघूया, आता मम्मी पण थोड्या मिनिटांनी येणार आहे, मला फोन आलेला मम्मीचा. तर काय नाही, तर आता आपण डायरेक्ट गाडीत भेटू, कोण आहे कोण नाही काय विषय, आपला तोच डायलॉग आहे की नाही. चला काय हे बघा, ही आपली नवीन बॅकपॅक गाईस शूटसाठी बाई नवीन म्हणजे भेटली मला, घेतली मी, काय विषय नाही. तर गाईज काय नाही, तर हे आपले सर्व शूटचे सामान असतात आणि अँड ऑल माईक अँड्स. आणि गाईज इथे ही बॅग तर तुम्हाला आठवणत असेल गाईज, ही बॅग हर एका ब्लॉगमध्ये गाईज माझ्यासोबत असते, कारण की गाईज ह्याच्यातच मी माझे चड्डी बनियान सर्व टाकत राहतो. <laughs> काय विषय नाही गाईज, ह्यात आपल्याकडे फक्त दो एक जोडी हे आहे पॅन्ट शर्ट आहे, सॉरी दोन जोडी पॅन्ट शर्ट आहे आणि बाकीचा हाफ पॅन्ट फुल पॅन्ट ते सर्व विषय, काय विषय नाही. आणि गाईज अजून एक मेन गोष्ट बोलायला विसरलो गाईज, ज्याला कोणाला हनुमान जयंतीचा vlog part one part two आणि तो टीजर मी टाकलेला तुम्हाला आठवणच असेल नाही गाईज, तर तो तुम्हाला हवा असेल ना गाईज, तिघांची लिंक आहे ना in description, go and checkout ना, आहे की नाही. आणि लाईक करा आणि शेअर करा, जास्त लोकांना शेअर करा, कोणाला कोणाला माझे कॉन्टेंट अजून आवडतील, अजून माझा मला अजून प्रेम भेटेल. कारण की काय आपण आहे ना शंभर सबस्क्रायबर्सच्या आसपास आहोत. तर गाईज मला वाटतं हा ब्लॉग येईपर्यंत आहे ना शंभर सबस्क्रायबर्स होऊन जातील I guess so. But काय नाही, तरी पण कीप सपोर्ट अँड प्रेम, काय विषय नाही. ठीक आहे मित्रांनो गाईज, तर आता आहे ना थोडा प्लॅनमध्ये चेंज आलेला आहे. आता जस्ट मला कळला की आता मामाचं ते एक भाडं होतं, तो आता कॅन्सल झाला आहे. तो दुपारचा होता, आता ते अडीचचं काहीतरी होतं, हां अडीचचं काहीतरी होतं. तर आता काय विषय नाही, आता आपल्याला जायचं आहे रात्री आणि ह्यावेळी पप्पा आपल्यासोबत येणार आहेत. काही पप्पा पण येत आहेत, काय विषय नाही. आता आपल्याला रात्री जायचं आहे, किती वाजता ते मला अजूनपर्यंत माहीत नाही, मामा मला अजून बोलला नाही, बट आपण जाऊ. चला काय विषय नाही, हे एवढंच हे अपडेट करून घ्यायचं होतं. ओके, हा एक टॉपिक क्लिअर.
चला ठीक आहे गाईज, फायनली आपण रेडी झालेलो आहे. आणि गाईज मी कसा दिसतोय मला सांगा यार, मी फुल गुड लुकिंग दिसतोय बॉय the Delhi में. ठीक आहे, काय नाही गाईज, हे बघा बॅग आपली रेडी झालेली आहे आणि पा काकीवर पण बॅग आहे. काय विषय नाही, एवढं वजन नाही, जास्त वजन थोडं फार ह्याचं असेल, बाकी कसलं नाही. आता आपण मम्मी पण निघणार आहे मम्मीच्या व्हिजिटला आणि मम्मी मला रस्त्या रस्ते सोडणार आहे पार्लेला. आपण डायरेक्ट आता गाडीत संध्याकाळीच भेटू, कारण की माहीत नाही मला शूट करायला भेटेल की नाही. ठीक आहे, तर चला.
A few moments later.
तर ठीक आहे गाईज, फायनली तर आता आपण गाडीत बसलेलो आहे आणि सर्व सामान आपण ठेवलेलं आहे. पाठीमागेच थोडकीच सामान आहे, जास्त सामान नाही. तर काय विषय नाही. आता मामा जरा तिची बॅग आणायला गेला आहे, तर डायरेक्ट आता सकाळीच भेटू, कारण की मी आता झोपून जाणार आहे. ठीक आहे, तर पाठी काय काय ठेवलं आहे बघा. हे बघा पाठी काय आहे काय, फक्त माझी बॅग आहे आणि एक ही उशी आहे, बस एवढंच ठेवलेलं आहे, काय विषय नाही. चला
Six and a half hours later. One
तर ठीक आहे गाईस, तर आता साडेचार झालेत आणि आता आम्ही ना सावडायला आहे, तर घरी जाऊन साफसफाई करावं लागणार आहे. मी आता जस्ट झोपून उठलो आहे आणि माहीत नाही आता घरी शूट करायला भेटेल की नाही माहीत नाही, शायद दुपारीच तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर बघू वाईस खाली खाली तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो काय विषय आहे तो, आणि मग नंतर भेटू. ठीक आहे, good morning.
later. A few minutes later.
तर good afternoon means good morning, good afternoon काय बोलले का कळत नाही, दुपार झालेलीच आहे भाई. कारण की मी आता मगाशीच उठलो आहे गाईज, कारण की जे सकाळी मी बोललो ना तुम्हाला की आता आपण पोचणार आहे, मग नंतर मी डायरेक्ट साफसफाई केली घरात येऊन, मग मी डायरेक्ट झोपून गेलो. आल्या आल्या झोपलो तो डायरेक्ट आता उठलो बारा साडेबारा वाजता. ते काय नाही गाईज, आता संध्याकाळी म्हणजे आता दुपारी जेवण आहे आणि संध्याकाळी हळद आहे, तर आपण ती हळद एन्जॉय करू. तोपर्यंत काय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला
काय आता आपण आहे ना हल्दीला निघालेलो आहे आणि तुम्ही मला बघू शकता भाई पॅन्ट आणि शर्ट चांगलं दिसतंय माझ्यावर की माहित नाही काय. बॅकग्राऊंडला आवाज भरपूर आहे, हा म्यूट करायला मला जमणार नाही. काय विषय नाही, आता आपण हल्दीला जाऊया आणि एन्जॉय करूया, काय विषय नाही. आणि माझी मी पावडर लावली नाही आणि असंच उसूट सूट आता जस्ट आंघोळी गेले आणि आता आपण जाऊया हल्दीला आणि मजा करूया. आणि तुम्हाला पण मी दाखवतो काय ते हल्दी इकडची मंदिरात हल्दी चालू आहे काय मंदिरात, काय विषय नाही. चला
तर ठीक आहे गाईज, तर आता आपण घरी आलेलो आहे. आणि भाई मला माहिती आहे तुम्ही विचार करत असाल की ह्यावेळी का म्हणजे हळदीला नाचे नाही काय नाही. तर गाईज इथे एक विषय झाला आहे, त्याच्यामुळे थोडं नॉर्मल जी हळद होते, हळद लावणी तीच केलेली आहे. ओके, काय विषय नाही. आता डायरेक्ट जेवायला जायचं आहे आपल्याला. आणि मला पण कोणीतरी लावलं, काय लक्ष नव्हतं, पाटणे येऊन लावून गेलं, धावलं कुठेतरी देव जाणं, पण काय नाही. आता आपण चेंज करूया, तोंड हातपाय धुऊया आणि मग थोड्या मिनिटांनी जेवायला जाऊया. ओके, तर चला. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की गाईज तरच माझे व्लॉग्स आलेले आहेत ते तुम्हाला कळतील. आणि हां, इंस्टाग्रामच्या प्ले पेजला फॉलो करा बस. तर येतो. प्रोफेशनल फोटोशूट चालू आहे आईच्या गावात. चला,
The next morning.
Good morning मित्रांनो. तर आज आहे लग्न आणि गाईज आपण उठलेलो आहे आणि आपल्याला लेट झालं आहे गाईज. नेहमी यार लग्नाला मलाच का लेट होतो यार, शी, काय विषय नाही. बट आता आपण जाऊया खाली, गाड्या उभ्या आहेत आणि पप्पा आणि मामा गेले आहेत. मामा आता जाणं पहिलंच गरजेचं आहे, कारण की मेन मामा नऊ जी गाडी आहे ना ती मामाची घेतली आहे आणि मामाला पहिल्याच पोचणं भाग असतं भाई, कधी पण, म्हणजे लग्नात असू दे कधी पण असू दे, फक्त गाडीसाठी. हां, काय विषय नाही काही. तर आता आपण जातोय आणि आपल्यावर आपण ड्रेसिंग मारली थोडीफार, परफ्यूम फिरून पोचला आहे, काय विषय नाही. तर आता निघूया. आणि दोन टमटम आहेत, एक बारीक आहे आणि एक मोठी आहे आणि एक मामाची गाडी आहे. पण ती नवरीसाठी यूज होणार आहे, काय विषय नाही. ठीक आहे, तर चला काय आता आपण जाऊया. आणि हा केस आहे ना यार, शी केस पण पुसली नाही यार, एवढ्या घाईघाईत मला बोलवलं खाली. बघू आता काय विषय होतो तो. आणि लग्न आहे ना चिपळूणला आहे, चिपळूणला कुठेतरी आहे, तर मला एवढं काय माहीत नाही चिपळूण, मला फक्त एवढंच माहिती पडलं की चिपळूण लग्न आहे. तर बघू काही ट्रॅक्स गे डुकडुका गेला की नाही. ठीक आहे, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला काल ना शूट करायला मिळाला नाही रात्री, तर मी डायरेक्ट मॉर्निंग शूट सुरू केलं आहे. ठीक आहे, तर चला. ठीक आहे गाईस, तर आता आहे ना एक एक डुगडुगा गेलेला आहे, जो छोटा होता काहीतरी, आता मोठा येणार आहे, कारण की इथे पाणी आलं होतं. म्हटलं पहिला पाणी भरणार मग येणार डुगडुगा, कारण की काही वाडीतले माणसं यायची राहिलेत अजूनपर्यंत, बायका राहिल्या आहेत थोडेफार, काय बाबा विबा राहिले ते यायचे. तर अ, दुसरी डुगडुगा थोड्या मिनिटांनी येणार आहे, तो बोलले काका मला. तर बघू आता डुगडुगा आल्यानंतर आपण इकडं निघू, कारण की आपण घाईघाईत आलो इकडं. ठीक आहे, तर चला बघू किती वाजता येतो ते. तर इथेच थांबावं लागेल, बसावंच लागेल, आहे की नाही. चला आता आपण पोचलेलो आहे चिपळूणला. कुठे आलो आहे काय मला माहिती नाही, बट मी थोड्या मिनिटांनी तुम्हाला सांगतो. आता मला इतकी भूक लागली ना, माझं डोकं चालत नाही, कारण की मी सकाळपासून काय खाल्लं नाही. फक्त एक कप चाय प्यालो आहे, ती पण कुठून म्हणजे ल- नवरीच्या मामाचकडनं चाय प्यालो आहे गाईस. तर बघू आता काय, आता आपण त्या एरियात आलेलो आहे आणि आता लग्नाच्या घरात जाऊया आणि एन्जॉय करूया आणि तुम्हाला दाखवतो की इकडचं लग्न, गावठी लग्न मीन्स कसं असतं ते. ठीक आहे, तर चला. तिथे धरण पण आहे, तुम्ही बघू शकता. नवरीच्या घराच्या बाजूलाच धरण आहे, म्हणजे आंघोलीची काही विशेष नाही काय, पाणी पण गेलं तरी इथे डुबकी मारण्यासाठी माणसं येऊ शकतात, काय विषय नाही. हे बघा ना.
देवता बिना ओम श्री गणन देवता ह्या नारलावरती विड्यावरती पाणी शिंपायचं. ओम श्री नर्यम पूजन सदेवता बिना अलंकारात देवता बिना शांती पृष्ठात देवता बिना हळद कुंकू व्हायची नारला विड्यावरती. ओम श्री देवता बिनम यज्ञमजंत देवास्थानी धर्माणि वृतमन्यसह देहनाथमय देवता बिना अलंकारात देवता बिना ओम देवता बिना प्रतीकता गंधादि गंधमाला देवता बिना विड्यावरती वाहा. ओम श्री देवता बिना तांदूळ हातात घ्यायचे ठिकाणी.
मूर्ती गणेशा तुझी देवी मंगल शारदे सहित मी का परस्पर तरगला घालो गो भांगडा गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवन सोन्याचे मणिओविले भुषगुणी गोरा ससंग कानरा पाचोचे पदक्षरी जीवनी श्रीदेवकी नंदन शुभंगम सावधान.
हे मंगलम महेंद्र प्राप्तात देवश मागेर शुभवंतु शुभमुहूर्त सावधान. विघ्नेश्वरो विघ्नविदशकारी निर्विघ्नं कार्य सकल सिद्धार्थ विघ्नेश्वरो विघ्नविदशवदोरश शुभमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुधनंद देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपते ते गृह स्मरामि शुभमुहूर्त सावधान. कुलदेवता सावधान, ग्रामदेवता.
तर ठीक आहे गाईज, फायनली इथं लग्न झालेलं आहे आणि मी हो चिपळूणवरनं आल्या आल्या झोपूनच गेलो, शूट नाही केलं, शूट करायची हालत नव्हती, डोकं बिकं भिनभिनत होतं, काय नाही. तर आता जरा खाली दुकानावर चाललो आहे, त्याच्या अगोदर इकडे खेळतायत खे बॅट बॉल, ते बघूया आणि मग नंतरला जाऊया. तर हा व्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्त जास्त या व्लॉगमध्ये माझा थोबडा दिसतोय, ठीक आहे. तर काय नाही, तर येतो अजून तुम्हाला व्लॉग येतील असेच माझ्यासारखे. तर बाय बाय.